मित्र हो आणि श्रोते हो, नमस्कार. ज्यांच्याकडे सुंदर विचार आणि सुविचार आहेत अशा व्यक्ती कधीही दुःखी होत नाहीत. म्हणूनच सर्वांनी आनंदी व्हावे म्हणून मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. आपल्या अवतीभोवतीचे सत्य कधीच बदलत नाही. त्याकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टीकोन वेगवेगळा असतो. ते सत्य समजून घेण्याची प्रत्येकाची मानसिकता निरनिराळी असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मैत्री म्हणजे मायेची साठवण असते. मनाने मनाला दिलेली प्रेमाची आठवण असते. प्रत्येकाने हा धागा नीट जपायचा असतो, तो कधी विसरायचा नसतो. कोणाही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जुन्या वाटेवर अडीअडचणी व संकटे आल्याशिवाय नवनवीन वाटांचा शोध लागत नाही.